झाड
ते व्यापाऱ्यांच्या घशात नेऊन घालायचे फुका फुटाचे.
बाजार नाही, बाजार कमी गेला.
मग आता त्याला कोण देईन भाऊ बाजार भरपूर. आता झाडं गेले वाळून. ते काय
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका फार्मर Abhi farmer या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे उंचखडक या गावामध्ये. तर अवकाळी पावसामुळे जे बावीस ते तेवीस दिवस जो अवकाळी पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे खूप सारं नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे टोमॅटो दोन चार तोड्यामध्ये पूर्ण खराब झालेले. टोमॅटो टोमॅटोला आहेत तसेच, फक्त पाला हा पूर्ण संपलेला आहे, गारपीट झालेली, गारपीटमुळं पूर्ण डॅमेज झालेले टोमॅटो, चिरा पडून राहिल्या, जे बारीक बारीक टोमॅटो आहे ते पण पिकू राहिले. पण आता जेवढा खर्च झालेला आहे तेवढा सुटावा म्हणून आज जे टोमॅटो संपलेले वाळलेले ते पण तोडून राहिले. तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये, याला काय मार्केटमध्ये खूप सारा असा बाजार भेटतोय असं काही नाही, पण शंभर दीडशे रुपये आता संगमनेर मार्केट जाऊ राहिले. पण आता हे टोमॅटो तोडून निवडून आणि मग हे संगमनेर मार्केटला पाठवणार. पण आता हे टोमॅटो किती लावले तुम्ही तरी अंदाज?
नऊ एकर.
नऊ एकर टोमॅटो यांनी लावलेले. काकू आपल्या बरोबर आहे. आणि काकू, आज हे टोमॅटो जे खराब झाले याचा पंचनामा केलाय का तुम्ही?
हं. नाही ना केला.
पंचनामा नाही केला का? हे टोमॅटो तोडायचं काय कारण आहे?
आता हे झाडाला हाय येडेवा कसे होईना मग ते देवा तोडून गडले होते तेवढे.
हा, जेवढे पैसे.
आता खर्च झाला भाऊ भरपूर.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेतकऱ्याची कशी अवघड परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. पुढचं पीक कोणतं उभं करावा, त्यासाठी लागणारं भांडवल कसं निर्माण करावा, पुढचे पीक उभं करण्यासाठी हे भांडवल भांडवल हे चालू राहिले, करू राहिले, थोडं थोडं या पैशाला पैसे जोडू राहिले.
जागा वागा नाही शेतकऱ्यांना एवढं सांगा फक्त.
तर अवकाळी पावसामुळे एवढं असं नुकसान झालं शेतकऱ्यांचं का न बोललेलं त्यावर बरं आहे. तुम्ही बघू शकता आता हे सगळीकडे टोमॅटोच टोमॅटो आहे. इथं कमीत कमी या गावामध्ये दोनशे ते तीनशे एकर असे टोमॅटोचं उत्पादन घेतलं जातं आणि भरपूर सारे असे टोमॅटो पिकवतात तिकडे बागायतदार. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.